गावकऱ्यांची गावाकरिता समृद्ध गाव चळवळ, संकल्प मुख्यमंत्र्यांचा. चला सहभागी होऊया. मुख्यमंत्री समृद्ध गाव अभियान 17.
पेटवू इथला अंगार, एकजुटीची एक ठिणगी, काढून टाकू अंगार.
योजनेअंतर्गत खामगाव तालुक्यातील 97 ग्रामपंचायतमध्ये अभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. आज पिंपरी कोरडे येथे ग्रामपंचायतच्या वतीने व पंचायत समितीच्या वतीने श्रमदान करून वनराई बंधाराची काम चालू आहे. यामध्ये पाणी अडवल्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. या नाल्यावर पुढे 4 सिमेंट बांध आहे. हा बांध बांधल्यानंतर इथं 25 ते 30 शेतकऱ्यांना याचा फायदा होऊन त्यांना ओलितीचं सिंचनाचं साधन उपलब्ध होईल. या हिच्यावरती मोटर शेतकऱ्यांनी बसवलेली आहे. इथून ते पंपिंग करून शेतकऱ्यामध्ये पाणी संग्रह करते आणि तिथून वर मोसंबी आणि द्राक्षाची मोसंबीची बाग आहे आणि इतर सिंचनाची सुविधा त्यांना उपलब्ध होईल.
आशा विकतीला मोती, रात सरू दे कात इरू दे, पेटवू इथला अंगार, एकजुटीची एक ठिणगी, काढून टाकू अंगार.